अधिवेशनापूर्वी विरोधी पक्ष एकवटले आहेत आणि ते सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता आहे. मोठी बातमी समोर येते. अधिवेशन सुरू होण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत आणि आज चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता आहे.
आपल्यासोबत विजयभाऊ, खरं तर त्यांनी वेगळ्या Vidarbha ची भूमिका मांडली आणि वेगळ्या Vidarbha च्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन स्वागत सुद्धा केलं या सगळ्या भूमिकेचं आणि हायकमांडपर्यंत लवकरात लवकर पोहोचा असं सुद्धा त्यांनी सांगितलं.
आता मी सांगितलं की ऐंशीमध्ये भाजपचे चौदा आमदार होते, सोळामध्ये पंच्याऐंशीमध्ये सोळा आमदार होते, तरी पण आपण त्यावेळेस केलं गेलं. आता त्यांना द्यायचं असेल तर देतील, नाही तर नाही देतील. पण त्यांना भीती का वाटते विरोधी पक्षाची हेच मला कळत नाही. विरोधी पक्ष नेता हा काही कोणाचा वैयक्तिक दुश्मन नसतो, सत्ताधाऱ्यावर अंकुश ठेवण्यासाठी असतो. त्यामुळं जनतेच्या न हितार्थ आणि जनतेच्या जनतेला नजरेपुढे ठेवून हे पद संविधानिक रिकामं ठेवणं हे लोकशाहीला काम करणाऱ्यांना मान्य आहे का, की त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही, हा त्याचा अर्थ होतो. तर आमची दोन वाजता पत्रकार परिषद आहे, आदित्यजी वगैरे आहेत, त्यावेळेस त्या विषयावर चर्चा करू.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dubade, Saam T V news, Nagpur.